आत्ता यांनी काल मेळाव्यामध्ये सांगितलं की मी जरी पडलेलो असलो तरी कामात कुठेही कमी पडणार नाही. आणि मला दिलीप मोहिते म्हणतात, मी तुम्हाला माहिती आहे आत्तापर्यंत कसा घडलोय, आत्तापर्यंत माझ्याकडं पद होतं म्हणून मला काही करता आलं नाही, पण पद असताना सुद्धा यांनी किती घडामोडी केल्या, किती आरोप स्वतः संजय राऊत साहेबांनी आरोप केला यांच्यावर खुनाचा, यांना उत्तर देता आलं नाही. यांच्याकडून काय काय घडामोडी घडल्यात हे तालुका पाहतोय. हे पदावर असताना सुद्धा यांनी अनेक उद्योग केलेत, पडद्यामागून केलेत, त्यांना वाटलं लोकांना दिसत नाही, परंतु ते उद्योग ज्या भागात केले त्या भागाने सुद्धा तुमच्यावर या ठिकाणी मेहरबानी दाखवली नाही, तुमच्या विरोधात गेला तो भाग, तुमचा भाग असून सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तिथं लीड मिळालं. लोक त्यावेळेस मी दोन हजार चौदाला पाहिलं, नऊला पाहिलं, बाहेर पडत नव्हते त्यांच्या भागातली दहशतीखाली. परंतु आत्ता शेलपिंपळगावमध्ये स्वतः सयाजी मोहितेंनी आम्हाला खांद्यावर घेऊन आमची मिरवणूक काढली, म्हणजे किती लोक मोकळे झालेत. सांगायचं तात्पर्य एवढंच की तुम्ही यापूर्वी काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला नारायण आप्पांनी कसं वाचवलं हे पण आम्हाला माहिती आहे, तुमचे कुठले कुठले खटले कसे कसे मिटले हे माहिती आहे, तुम्ही कुठं कुठं तुमचे नातेवाईक काय करतात, कोण प्लॉटिंग करते, कोण किती डोंगर कट करून प्लॉटिंग करते, तुम्ही कंपन्या केल्या त्या डोंगर किती कट केले, त्याच्या रॉयल्ट्या तुमच्या खातं सातबारा उतार्यावर लागल्या पण कमी कशा झाल्या, एक रुपया न भरता, हे पण आम्हाला माहिती आहे. तुमचे अनेक प्रकरणं आहेत, परंतु मी मागाशी सांगितलं की तुमची प्रकरणं आम्हाला काढायला लावू नका, आम्हाला वाद घालायचे नाही, उलट तुमची सत्ता आहे, तुम्ही उलट चांगलं काम करा, तुम्ही नेत्यांशी तुमचा संपर्क ठेवा, परंतु मी काम करणारा माणूस आहे. मी जरी महाविकास आघाडीचा असलो आणि वर महायुतीचं सरकार असलं तर इच्छा असेल तर मार्ग दिसतो. माझी इच्छा या तालुक्याचं काम करण्याची आहे, मला मार्ग नक्की मिळतील. जरी वरचे म-, मंत्री, पालकमंत्री इतर कुणी हो, माझा एक स्वभाव आहे की तालुक्याच्या हितासाठी कामासाठी मी प्रत्येकाकडे जाणार आहे, माझं काम निश्चित होणार आहे आणि त्यामुळं मला खात्री आहे की काम करून घेण्यासाठी मी नक्की पाठपुरावा करीन, संघर्ष करीन. संघर्ष करावाच लागणार नाही. माझ्या कलेकलेने मी जिल्हा परिषदला, जिल्हा नियोजनला असताना सुद्धा मी शिवसेनेचा होतो, वर पालकमंत्री भाजपचे होते, जिल्हा परिषदचा अध्यक्ष राष्ट्रवादीचे होते, तरी मी कामात कुठंच कमी पडलो नाही. ज्या योजना आहेत त्या योजना तर सातत्यानं द्याव्या लागतात, बजेटची कामं आहेत, सी एस सी आर एफची आहेत, पंचवीस पंधरा आहे, आमदार निधी आहे, डोंगरी विकास आहे, इतर जे जे निधी आहे, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, फक्त अधिकचे निधी सत्ताधाऱ्यांच्या बरोबरचा मी जरी आमदार नसलो तरी अधिकचे निधी आणण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करील आणि त्यातून आमच्या पक्षानं सचिन भाऊ अहिरांनी सन्मान देताना हे मग सांगितलं की आमचे निधी संजय राऊत साहेबांचे, माझे आणि इतरही निधी तुमच्या खेड तालुक्याला आम्ही मिळवून देऊ, तुम्हाला कुठंच निधीत कमी पडू देणार नाही. आणि मग मला एक सांगायचं आहे की सगळ्या बाजूनी आज एखाद्याने सांगावं की आम्ही काम सांगितलं आणि ते म्हटलं की होणार नाही, कुणी कोणतंही काम सांगा, कोणतंही याचा अर्थ तुम्ही लगेच भीमाशंकरचं सह्याद्रीचं डोंगर काढून सपाट करा असं कोणी सांगणार नाही, मला माहिती आहे. परंतु जी उर्वरित कामं आहेत, गरजेची कामं आहेत, मग ती कामं सांगा, ती काम करण्याचा प्रयत्न आपण नक्की करू. वर्ष दोन वर्षांनी आमच्याकडून जर समजा सगळी कामं होतीलच, पण समजा नाही झाली तर तुम्ही आत्ता बोला ना, तुम्ही आत्ताच लगेच म्हणता यांच्याकडून कामं होणार नाही आणि मग ते असं होणार नाही, आणि मग यांच्या जवळची लोकं निवडणूक काळात सुद्धा काही लोकांनी पॅकेज घेऊन यांचे पा भाषणं केली, फॉर्म भरताना त्यांच्याबरोबर नव्हते, परंतु भाषणं करायचे होते. भाषणं करायची तर तुम्ही तालुक्याच्या हिताने करा ना, उमेदवारावरच बोलले. आता तुमचे जर सातबारे किंवा सातबारे म्हणजे प्रॉपर्टीचे सातबारे नाही, तुमच्या कामकाजाचे जर सातबारे काढले तर तुम्ही कोणत्या संस्थेत काम करता, तुम्ही काय करता. आत्ता परवा एका इंग्लिश मीडियममध्ये केवढा मोठा त्या मुलांना मारलं म्हणून सोशल मीडियाला फिरत होतं, तुम्ही काय करताय हे सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही पण एम I D सीत काय करताय माहिती. आणि मग काल एक तालुक्याचा अध्यक्ष म्हटले की समोरचा उमेदवार लायकीचा नाही आहे, म्हणजे चोऱ्या करायच्या आणि घर भरायचं. आता तुम्ही ग्रामपंचायतला असताना खोटी सात नंबरची पुस्तकं छापली, सगळ्याला जग जाहीर आहे ना. तुमचं आलेलं ए बी फॉर्म दोन हजार बाराला तुम्हाला अजय चव्हाणांना द्यावा लागला का, तर तुम्हाला माहिती आहे खेडमध्ये ग्रामपंचायतमध्ये आपण चोऱ्याच केल्यात आणि मग त्या चोरीचा शिक्का तेव्हापासून तुमच्या डोक्यात पड बसलाय, त्यामुळे चोरी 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 दुसऱ्याला तुम्ही चोर म्हणताय. पत्रकारांना पण माहिती आहे आणि सगळ्यांना सांगावे की बाबा मी आता कुठं चोरी करून काय कमवलंय एवढं सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळं तो विषय मी म्हणजे क्षुल्लक समजत नाही, परंतु अशा चोर चोर माणसानेच दुसऱ्याला चोर म्हणणं कितपत योग्य आहे. स्वतः आपण स्वतःनी प्रत्येकाने आपली पात्रता ओळखावी आणि मग दुसऱ्यावर टीका करावी. ते पत्रावरचे तालुका अध्यक्ष आहेत, मी साडेतीन लोकातून निवडून आलेलो लोकप्रतिनिधी आहे. आपल्याला भान पाहिजे की आपण आता कोणावर बोलतोय. बाबाजी काळे तुमचे मित्र होते काही वेळ, फक्त मित्र होते, पण मित्राची जर तुम्ही अवहेलना करत असेल तर तुम्हाला भविष्य काळामध्ये तुम्ही पण तुमचे पण काय धंदे चालले, तुम्ही काय करताय हे पण मग मग भविष्यात आम्हाला शोधावं लागेल. मला या ठिकाणी धमकी द्यायची नाही, परंतु काल माजी आमदारांनी सपशेल तालुक्यातील सगळ्यांना धमकी दिली. मला दिलीप मोहिते म्हणतात यापुढं कुणालाही काय अडचण आली तर साम दाम दंड सगळं वापरायचा प्रयत्न मी करेल. आतापर्यंत पद होतं म्हणून मला ते करता आलं नाही, यापूर्वीचा माझा इतिहास पहा, हे सगळं तुम्हाला माहिती आहे.
तुमचा साम दाम दंड, दाम तुमच्या आहे, साम दाम दंड आहे का नाही हे माहीत सगळ्यांना माहिती आहे तुमच्याकडे काय आहे आणि काय नाही ते. त्याच्यामुळं तुम्ही दमदाटीची भाषा करू नका. तुम्हाला दम द्यायचा आहे तर विद्यमान आमदार तुमच्या विरुद्ध निवडून आलेल्या बाबाजी काळे बावन्न हजार मतांनी लोकांनी निवडून दिलं, मला दम द्यायला या कार्यकर्त्यांना दमाची भाषा करू नका. त्यांच्या त्या दमातून त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांना एवढाच विश्वास द्यायचा आहे का मी संपलेलो नाहीये, माझ्यात अजून भरपूर दमक आहे, तुम्ही बाजूला जाऊ नका. आणि मग बाजूला जाऊ नका म्हणलं आमच्याकडे सत्कार करायला आलेल्या लोकांना फोन करतात, का तिकडे गेले, का वळायला गेले, का हार घातला. मग तुमच्या एवढी कुमकुवत बुद्धी का? तुमच्या त्या धमकीचा कुणी त्या ठिकाणी आता विचार करणार नाही. तालुक्यातील जनता सुज्ञ आहे. तुम्हाला मान राखून आता तुम्ही रिटायर झालेला आहात. दोन हजार चौदाला तरी तुम्हाला होप्स होत्या एकोणीसला निवडून येऊ, तुम्ही आले एकोणीसला निवडून, परंतु आता दोन हजारला चोवीसला पडलेत. आता तुम्हाला एकोणतीस काय आणि पुढं काय, तुम्हाला परमेश्वराने उदंड आयुष्य देऊ, परंतु निवडून येण्याच्या आता आशा तुमच्या मावळल्यात. पाच दहा हजारांनी समजा पडले असते तर ठीक आहे, बावन्न हजाराची भर काढणं आता सोपं नाही आहे. आणि बावन्न हजाराबरोबर आता काही लोकांनी काल शंका व्यक्त केल्या. आता आपले महाविकास आघाडी म्हणते ई व्ही एमचा घोटाळा, तेच म्हणतात खेडला ई व्ही एमचा घोटाळा केला, आम्हाला मंत्रीपद द्यायचं नाही म्हणून. आता ई व्ही एमचा म्हणजे यांच्या बोलण्यात बोल एकमेकाच्या नाही आहेत. सांगायचं तात्पर्य एवढंच की आम्ही सगळी मंडळी काम करणारे आहोत. मार्केट कमिटीमध्ये परिवर्तन घडलं, कसं घडलं सगळ्यांना माहिती आहे. यांची लोकं इकडं का आली हे पण माहिती आहे. त्यांच्यावर अन्याय झाला म्हणून चांगला काम शेतकऱ्यांसाठी करायचं म्हणून, अन्यायाची वाचा फोडायची म्हणून सयाजी शेठ असतील, महेंद्र शेठ असतील, दादा इकडं आले, परिवर्तन घडलं. विजू शेठ, सोमवंशीताई सभापती उपसभापती झाल्यात. भविष्यात त्यांनी सगळ्यांना संधी देण्याचा शब्द दिलाय. यांना आता एकच दिसतंय की एवढा पराभव होऊन एकटे त्या दादाच्या मागं बिचारीच्या लागून काय उपयोग आहे का? ते गेले त्यांचा दाखला रद्द कराय. उद्या दादाचं पद तर भविष्यात रद्द हो होणारच नाही. परंतु तुम्ही एक लक्षात घ्या, तर तुमच्याकडे आठ राहिलेत, तुम्ही फक्त एकटेच राहाल, बाकीचे सुद्धा येत्या काही दिवसात आम्ही आमच्याबरोबर आणू, एवढी ताकद आमच्यात आहे. एवढंच आम्हाला त्या ठिकाणी सांगायचे. तुम्ही असे भ्रमात जाल का तुमच्या शेजारी बसलेले तुमचे आहेत, परंतु आता सत्ता तुमची तालुक्यापुरती तरी नाही आहे, त्याच्यामुळं तुमच्याबरोबर मार्केटमध्ये नाही आहे, त्याच्यामुळं तुमच्याबरोबर असलेले सुद्धा या ठिकाणी आमच्याबरोबर येण्याच्या विचारात राहतील, आहेत किंवा नाही हे मी आज सांगणार नाही. हां, त्यामुळं तुम्ही एकटे फिरायला लागायला नको, आहेत ते निदान त्यांना घेऊन व्यवस्थित फिरा. आणि तुम्ही त्या ठिकाणी आता कोणत्याच गोष्टीत चिंता करू नका. आता बाबाजी काळे काम करीन का आणि राहील का आणि लोकांचं, मी सक्षम आहे, मी स्वतः त्या ठिकाणी अनुभवी आहे, हे तालुक्याला माहिती आहे. माझ्यातले सगळ्या गोष्टी ह्या पाहिलेल्या आहेत, म्हणूनच लोकांनी एवढा विश्वास ठेवला आहे ना. तुमच्यात जर तेवढी धमक होती तर तुमच्यात ते मतदान तुम्ही निवडून आले असते तर बुवा माझ्यासारखा कार्यकर्ता म्हटला असता बुवा यांची ताकद आहे अमुक, परंतु आज तुमची ताकद तालुक्याने दाखवून दिली. त्यामुळे तुम्ही एक चांगला विचार करा, उगाच आमच्या नादाला लागू नका, धमक्या देऊ नका. तुमच्या धमक्यांमुळं तुम्ही स्वतःच पडलेले आहेत, त्याचा विचार करा पहिलं. एवढंच आज या ठिकाणी नमूद करत असताना आज म्हणजे जास्तीचं बोललो, परंतु स्पष्टीकरण देणं गरजेचं होतं. तालुका हा आपला खूप मोठा आहे, तालुक्याची कामं नक्कीच मी सहकाऱ्यांना बरोबर घेऊन करणार आहे. सगळ्या योजना तालुक्यात आणणार आहे. पाण्यासाठी, लाईटसाठी, पोलीस स्टेशनचं काम असेल, तहसीलदार, प्रांत ऑफिस किंवा कोणत्याही जरी विकासाचं काम असेल, मी या ठिकाणी त्या लोकांचं काम बाकी ठेवणार नाही. सर्वांना विचारात घेऊन ते कामं प्रत्येकाची करून देणार आहेत आणि त्यामुळं कुणीही शंका घेऊ नये, यांच्या या दमदाटीवर विश्वास ठेवू नये. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदामध्ये पुन्हा आम्ही सगळेजण एकत्र येऊन यांना असं वाटत असेल की आम्ही लय पुढं काहीतरी गाजू त्या निवडणुका, परंतु तुम्ही जर असेच बरळत राहिले तर ते बिचारे तुमच्यावर जे उभं राहिले इच्छुक आहेत ती सगळे आमच्या संपर्कात आहेत आता. आणि आम्ही एक वेळ सगळ्यांचा विचार करून तुम्हाला उमेदवार पण भविष्यात पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा नगर परिषदेला मिळणार नाही. कमीत कमी दोन तीन महिने चांगले राहा, उमेदवार तरी तुम्हाला मिळतील. आणि उमेदवार जरी मिळाले तरी या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून वरिष्ठ जसे सांगतील तशा पद्धतीने पुढच्या निवडणुकाला सामोरे जाणार आहोत. आणि या तालुक्यातली जनता मार्केट कमिटीला जसा न्याय दिला, विधानसभेला जसा न्याय दिला, लोकसभेला न्याय दिला, अशाच पद्धतीने येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकामध्ये सुद्धा न्याय देणार आहे. आणि भविष्यकाळात या ठिकाणी तुम्ही जसं चुकीच्या पद्धतीनं काम केलं, तुमच्यावर लोक नाराज का झाली, असं या ठिकाणी आम्ही होऊ देणार.
तर साहेब, उद्याच्या अधिवेशनासाठी परवापासून आपलं ते पहिलं अधिवेशन, त्यासाठी काही महत्वाचा प्रश्न तालुक्यासाठी.
अधिवेशनाचा विषय असा आहे की मंत्रिमंडळाचं अजून स्थापन नाही आहे, त्याच्यामुळं या ठिकाणी तारांकित प्रश्न या ठिकाणी होणार नाही आहेत. या त्यामुळं खऱ्या अर्थानं जे राज्यपालाचं अभिभाषण आहे त्या अभिभाषणामध्ये जे मुद्दे आहेत त्या मुद्द्यावरच या ठिकाणी आपण त्या ठिकाणी चर्चेत सहभागी होणार आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी जर एखाद्या दिवस अध्यक्षांनी संधी दिली तर सकाळी ते प्रश्न उत्तर घेणार आहेत. त्यावेळेस तशा तशा पद्धतीने तालुक्याचे अनेक प्रश्न आहेत, परंतु कोणते प्रश्न त्या ठिकाणी स्वीकारतील याची कल्पना नाही. जो प्रश्न त्या त्यावेळेस वेळ मिळेल त्या प्रश्न तालुक्यासाठी नक्की मांडणार आहोत.
आता अधिवेशन झाल्याच्या नंतर सगळ्या म्हणजे एम I D सीच्या मुख्य अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न, तुम्ही जसं म्हणता जिल्हाधिकाऱ्यांनी काल बैठक लावली, अशीच बैठक सगळ्यांच्या समोर, सगळ्या वरिष्ठ पदाधि अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांच्या समोर आम्ही लावण्याचा विचार करतोय. त्यांच्या ज्या असुविधा किंवा काही ब- भौगोलिक बाबीत अडचणी असतील किंवा त्यांना हे जे आहेत, आत्ता काही कंपन्यांचे किंवा मोठ्या लोकांचे आम्हाला संपर्क झाले की आम्हाला म्हणजे हे आता आपण म्हणू की कोण कोण आले ते, यांनी लगेच पुन्हा कॅमेरा लावतील त्यांच्यावर. येऊन एवढे असे आले की तुम्ही निवडून आले, आम्हाला आनंद आहे. आत्तापर्यंत आम्ही दहशतीत होतो, यांचा फोन, यांच्या नातेवाईकांचे फोन आले तरी आम्हाला घबराट व्हायची. आता आम्ही या ठिकाणी लोकांनाही न्याय देऊ आणि या ठिकाणी चांगलं कंपन्या चालू आणि बाहेर जाण्याचा कुणाचाच तसा विचार नाही आहे. उलट अजून काही बाहेरून येईल का याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
वाहतूक कोंडी ही सगळ्यात मोठी समस्या आहे चाकणची. कामगारांना त्रास होतोय. ह्या सगळ्या गोष्टी कशा सोडवणार?
आता निवडून येऊन एकवीस दिवस झालेत. जे इतरांना सोळा वर्ष जमलं नाही ते आता आम्ही एकवीस दिवसामध्ये आता माळुंग्याच्या तिथं वन वे एक ट्रायल बेसिसवर त्यांनी चालू केले. तर माळुंग्याला आता ट्रॅफिक आहे ना, माळुंगे खालुंब्रे त्या भागामध्ये आता तो सक्सेस झाला प्रोग्राम. नवीन कामं होती, त्याचे टेंडर होतील, मग ते कार्यान्वित होतील, पूर्ण होतील, याला वेळ लागणार. परंतु आता काही अशा तांत्रिक बाजू म्हणजे पोलीस यंत्रणेला, ट्रॅफिकवाल्यांना, या पी डब्ल्यू डीच्या इंजिनियर लोकांना आणि स्थानिकांना बरोबर घेऊन, काही कंपन्यांच्या यंत्रणेला बरोबर घेऊन ते छोटे छोटे प्रश्न सोडून पहिल्यांदा प्रातिनिधिक स्वरूपात आमचा प्रयत्न चालू झालेला आहे. परंतु मी तेच सांगितलं की एकवीस तारखेला अधिवेशन संपल्यावर प्रत्येक आता आळंदीत आम्ही सकाळपासून ट्रॅफिक या विषयावरच त्या ठिकाणी दीव फाटा ते म्हणजे दीवचा चौक, तर ते आपला इकडं वडगाव चौक, तर इथपासून आम्ही त्या ठिकाणी फिरलो पाहिजे. फिरल्याच्या नंतर काय अडचणी ती काय या सगळ्या आम्ही जवळून पाहिल्यात. त्या तांत्रिक अडचणी पण आहेत, लोकांच्या अडचणी आहेत, त्या जर आपण व्यवस्थित एकत्रित बसून शिओ ट्रॅफिकवाले तर त्या सुटतील. असा एक एक प्रश्न त्यानंतर सोडवायचा आमचा प्रयत्न राहणार आहे. परंतु नक्की ट्रॅफिकवर मुख्य काम केलं जाईल असं.